नामांकित खाद्यपदार्थांचे लेबल बदलून विक्री, अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. तुर्भे औद्योगिक वसाहतीमधील एका गोदामातून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नामांकित कंपनीचे खाद्यपदार्थ आणि थंड पेय साठवून त्यावरील एक्सपायरी तारीख नवीन लेबल लावून बदलली जात होती. एक्सपायरी तारखेनंतरही खाद्यपदार्थ आणि थंड पेय विक्री केली जात असल्याचे समोर आले आहे. मनसे सहकार सेना उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या तक्रारीनंतर अन्न आणि औषध प्रशासन अधिकाऱ्यांनी छापा टाकत दहा तास गोदामाची तपासणी केली. यावेळी अन्न सुरक्षा मानक कायद्याची पायमल्ली केल्याचे आढळून आल्याने अधिकाऱ्यांनी चोवीस लाख रुपये किमतीची उत्पादने सील करून अधिक तपास सुरू केलाय. या विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हा नोंद करून कठोर कारवाई करण्याची मागणी मनसे सहकार सेनेतर्फे करण्यात आली आहे.
तुर्भे येथील कृष्णा वर्सेस या अ, कंपनी कंपनीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून एक्सपोर्टच्या नावाखाली खाद्यपदार्थांच्या अ, लेबलमध्ये अ, अदलाबदल करून एक्सपोर्टच्या नावाखाली त्यांच्याकडून हा माल बाहेर पाठवण्याचा घाट घातला जात होता. आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही अन्न व औषध प्रशासनाला याबाबत लेखी तक्रार केल्यानंतर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी अ, रात्रभर तिथे चौकशी करून, तपासणी करून धाड टाकल्यानंतर त्यांच्या असं निदर्शनास आलं की चांगल्या ब्रँडेड कंपनीचे जसे लेजचे कुरकुरे असतील, त्याच्यानंतर चांगल्या कंपनीचा गूळ असेल, अ, पेप्सी असेल, थम्सअप असेल, त्याच्यानंतर फंटा असेल, अ, चिक्की असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरे असतील, अशा खाद्यपदार्थांच्या अ, लेबलमध्ये आणि एक्सपायरी एक्सपायरी डेट ज्या असतात त्या डेटमध्ये बदल करून त्याच्यामध्ये पुढच्या तारखा टाकून त्याचे लेबल चेंज करून याच्यामध्ये यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे परवाने नाही आहेत, एक्सपोर्टचे लायसन्स नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या परवानग्या नसताना राजरोसपणे हे काम चालू होतं. आणि एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी याबाबत धाड टाकून जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचा माल त्या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.